नमस्कार मित्रांनो, Digital Hub या चॅनलवर स्वागत आहे. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका असं महत्त्वपूर्ण व्हिडिओ बघण्याकरिता. जर तुमचा लाडकी बहिणीचा फॉर्म अप्रूव्ह झालेला आहे तर सर्वात पहिले तुम्हाला हे काम करायचं आहे, तरच मिळणार तुमच्या खात्यात पैसे. तर तुम्हाला गुगलवर जाऊन डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे, ती टाकायची आहे. मग लॉग इन यावर क्लिक करायचं आहे. लॉग इन यावर क्लिक केल्यानंतर इथे तुम्हाला तुमचा आधार नंबर आणि कॅपचा टाकून लॉग इन विथ OTP यावर क्लिक करायचं आहे. OTP टाकून लॉग इन करा. OTP टाकल्यानंतर तुमच्यासमोर आधारचा डॅशबोर्ड ओपन होईल. तर तुम्हाला bankseeding status यावर क्लिक करायचं आहे. तिथे गेल्यानंतर तुम्हाला दिसेल की तुमचं बँक अकाउंट कोणतं लिंक आहे तुमच्या आधारसोबत आणि त्याच खात्यात तुम्हाला पैसे येणार आणि स्टेटस ॲक्टिव्ह दिसायला पाहिजे. स्टेटस इनॲक्टिव्ह असेल तर काम बँकेत जाऊन तुम्हाला ते ॲक्टिव्ह करावं लागेल. जसं इथे दिसत आहे आधार नंबर, बँकेचं नाव, कोणत्या बँकेसोबत लिंक आहे, नंतर स्टेटस आता ॲक्टिव्ह आहे तर पैसे त्याच खात्यात येणार. तर तसंच तुम्हाला जर खाता लिंक नसेल कोणत्याही बँकेसोबत तर तुम्हाला जाऊन पोस्टाचं खातं काढायचं आहे आणि मग तुमचे पैसे पोस्टाच्या बँकेत येणार.
नाव, त्याच्यानंतर बँक सीडिंग स्टेटस ॲक्टिव्ह आहे की नाही ते दिसेल, लास्ट अपडेट डेट दिसेल.
जर तुम्हाला तुमच्या स्वतःच्या बँकेत असलेल्या अकाउंटमध्ये पैसे पाहिजे आहे तर आधार सीडिंग म्हणून एक ऑप्शन फॉर्म येतो, तो भरायचा आणि KYC करायची.
अशा प्रकारे तुम्ही तुमचं माहिती करू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.
तर तुमचं आधार कार्ड तुमच्या बँक खात्याशी सीड होणार आणि तुम्हाला त्या खात्यात पैसे येणार. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब.